नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण शिल्लक राहिलेल्या ब्रेडपासून अशी एक मस्त व झटपट रेसिपी बनवणार आहोत की घरातील सर्वांनाच आवडेल. नेहमी तर ब्रेडच्या आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवतच असतो. आज मात्र आपण थोडीशी वेगळी म्हणजे ब्रेडमध्ये दूध घालून अशी एक मस्त रेसिपी बनवणार आहोत की घरातील सर्वांनाच नक्की आवडेल. तर चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे माझ्याकडे काही शिल्लक राहिलेले ब्रेड आहेत, तर आपल्या आवडीचा कोणताही ब्रेड आपण इथे वापरू शकतो. तर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व या मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपल्याला हा ब्रेड टाकायचा आहे. तर ब्रेडचे असे मोठे मोठे तुकडे करायचे, कारण आपल्याला तो मिक्सरलाच वाटून घ्यायचा आहे. अगदी एका ब्रेडमध्ये चार तुकडे केले तरीही चालतील. तर आता इथे सर्व ब्रेडचे तुकडे करून घेऊयात. आता यावरती झाकण ठेवून मिक्सरला अगदी एकाच मिनिटभरासाठी फिरवून घेतलं तर अगदी ब्रेडचा चुरा होतो. तर हे पहा, फक्त एक मिनिट पण लागला नसेल आणि या ब्रेडचा चुरा पहा. जर आपल्याकडे शिल्लक ब्रेड असेल तर आपण अशा प्रकारे याचे ब्रेड क्रम्ससुद्धा बनवून ठेवू शकतो. आता मात्र आपण याची वेगळी रेसिपी बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये दोन चमचे तूप घालायचं. आता तूप चांगलं वितळल्यानंतर यामध्ये काही ड्रायफ्रूट्स भाजून घेऊयात. तर आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. त्यासाठी मी इथे काजू, मनुके व थोडेसे पिस्ता भाजून घेत आहे. तर हे अगदी ऑप्शनल आहे, जर आवडत नसेल तर नाही घातलं तरीही चालेल. ड्रायफ्रूट्सचा हलका कलर बदलल्यानंतर लगेचच तेलातून किंवा तुपातून बाहेर काढायचे, कारण त्यानंतर सुद्धा हा कलर अजून चेंज होतो. त्यामुळे यातच जर जास्त भाजले तर बाहेर काढल्यानंतर अजूनच ते डार्क दिसायला लागतात. तर हे पहा, हलका कलर बदलल्यानंतर लगेचच तुपातून बाहेर काढले होते आणि आता वाटीमध्ये पहा अजून कलर डार्क झालेला आहे. आता यानंतर उरलेल्या तुपामध्ये जे आपण मिक्सरला ब्रेड वाटून घेतला होता, म्हणजे बारीक करून घेतला होता, तो यामध्ये भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम बारीकच ठेवायची आहे, कारण ब्रेडचा चुरा एकदम हलका असतो. थोडा जरी गॅस मोठा केला तर तो करपू शकतो. व तुपामध्ये हा ब्रेड भाजून घेतल्यामुळे अगदी टेस्टी रेसिपी तयार होते. आता एक दोन मिनिटातच पहा ब्रेडचा कलर बदललेला आहे आणि हा चुरा एकदम सुट्टा सुट्टा दिसत आहे. म्हणजे हा जो ब्रेडचा चुरा आहे तो अगदी छान भाजला गेलेला आहे. पण आपल्याला कलर जर अजून डार्क हवा असेल तर अजून एक किंवा दोन मिनिट चांगला भाजून घ्यायचा. आता यानंतर यामध्ये एक वाटी दूध घालायचं. तर हे दूध गरम वगैरे नाही, तर आपलं नेहमीचं साधं म्हणजे एकदा उकळी आणून जे थंड झालेलं दूध असतं तेच दूध वापरलेलं आहे. आता दुधामध्ये हा ब्रेडचा चुरा चांगला परतून घ्यायचा. तर बघू शकता इथे दुधामध्ये हा ब्रेडचा चुरा चांगला मिक्स झालेला आहे. आता यामध्ये एक दोन तीन मिनिटं परतून घ्यायचा, म्हणजे हा ब्रेडचा चुरा या दुधामध्ये चांगला शिजला जातो. आता दुधाचं आणि ब्रेडच्या चुराचं छान असं मिश्रण तयार होतं आणि छान असा गोळा बनतो. तर हे पहा, आता हा गोळा पॅनला सोडत आहे, म्हणजे हे मिश्रण अगदी छान तयार झालेलं आहे.
आता यानंतर यामध्ये पाव वाटीला थोडंसं चढ आणि अर्ध्या वाटीला थोडंसं कमी इथे साखर वापरायची आहे. तर हे पहा, अगदीच गोड आवडत असेल तर अर्धी वाटी साखर ही खूप होते. मी ते अर्धी वाटीपेक्षा कमी साखर वापरलेली आहे किंवा पाव वाटीपेक्षा थोडीशी चढ साखर वापरली तरीही चालेल. साखरेच्या ऐवजी इथे आपण गुळाचा सुद्धा वापर करू शकतो. आता साखर जशी गरम होऊन वितळली जाईल तशी हे थोडंसं सैल होत जाईल. तर इथे बघू शकताय सुरुवातीपेक्षा हे थोडंसं सैल होत आहे. तर अगदी पूर्ण साखर वितळेपर्यंत हे चांगलं परतवत राहायचं व यानंतर यामध्ये भाजून ठेवलेले ड्रायफ्रूट्स घालायचे. तसेच अर्धा चमचा वेलची पावडर घालायची. वेलची पावडरीचा स्वाद अगदी खूप छानच येतो म्हणून घालायची, नाहीतर स्किप केली तरीही चालेल. आता पुन्हा एकदा हे चांगलं एकत्र मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चांगलं परतवून घ्यायचं. ड्रायफ्रूट्स व वेलची पावडर यामध्ये चांगली मिक्स होते. आता हवं तर याची कन्सिस्टन्सी अशीच ठेवली तरीही चालेल, पण मला हे थोडंसं घट्ट वाटतंय तर इथे मी पाव वाटी पाणी किंवा इथे पाव वाटी दूध वापरलं तरीही चालेल. तर आता पाणी घालून मी पुन्हा एकदा हे चांगलं परतवून घेते. तर इथे जवळजवळ मी आठ ब्रेड वापरले होते, तर त्यासाठी सुरुवातीला एक वाटी दूध व आता पाव वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आणि बघू शकताय अगदी मऊ असा पावाचा शिरा इथे तयार झालेला आहे. तर असं प्रमाण बघायचं झालं तर पाच ब्रेडसाठी एक वाटी दूध किंवा एक वाटी पाण्याचा वापर आपण करू शकतो. पण दूध घातल्यामुळे एक रिचनेस वाढतो, म्हणजे याची एकदम टेस्ट छान लागते. तर पाच ब्रेडसाठी एक वाटी दूध किंवा पाणी हे प्रमाण अगदी बरोबर आहे. आता फक्त एक मिनिटभरासाठी यावरती झाकण ठेवून बारीक गॅसवर असंच ठेवून द्यायचं. तर आता एक मिनिट झालेला आहे आणि बघू शकताय पावाचा हा शिरा अगदी छान इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा. रव्याचा शिरा आपण नेहमीच करतो, पण पावाचा शिरा एकदा नक्की करून पहा, खूप वेगळी टेस्ट आहे आणि खरंच खूपच छान लागतं. तर अगदी सुटसुटीत तयार होतो आणि अगदी दाणेदार दिसतो. हे पहा, अगदी पावापासून बनवलेला आहे हे कळणार सुद्धा नाही, इतका तो टेस्टी लागतो. तर इथे प्लेटमध्ये शिरा काढून घेतलेला आहे आणि बघू शकताय आहे ना किती छान दिसतो, तितकाच तो टेस्टी सुद्धा आहे. अगदी मावा घातल्यासारखा हा शिरा लागतो. त्यामुळे एकदा तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला तो नक्की आवडेल. लहान मुलं तर आवडीने मागून खातील, इतका टेस्टी तयार होतो. शिवाय झटपट बनतो आणि घरच्या मोजक्या साहित्यांमध्येच तयार होतो. आता आपण थोडीशी टेस्ट करून पाहूया. वाव, खरंच खूपच छान लागतो, अगदी मस्त लागतो आणि गरमागरम शिरा खायला ना वेगळीच मजा असते.
तर एकदा तुम्ही नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर खूप छान टेस्टी झटपट बनणारा, घरच्या साहित्यात आणि अगदी मोजक्या साहित्यात बनणारा हा पदार्थ आहे. खूप वेगळी टेस्ट देणारा आहे. तर तुम्ही एकदा नक्की करून पहा आणि कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.